अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली घरांच्या मोडतोडीसह धार्मिक स्थळांची विटंबना आणि नागरिकांना मारहाण करून दहशत निर्माण करणाऱ्या समाजकंटकांच्या निषेधार्थ संविधान बचाव समिती आणि श्रीरामपूर मुस्लिम समाजाच्या वतीनं श्रीरामपूर प्रांताधिकारी निवेदन देऊन नागरी वस्तीमध्ये दहशत निर्माण करणाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी केली. रायगड जिल्ह्यामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. जिल्ह्याच्या सर्वच भागांमध्ये पाऊस सुरू आहे. पेण परिसरामध्ये जोरदार पावसानं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पेणच्या एसटी स्टँड दातार आळी परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे. उरण, महाड, माणगाव भागात देखील पावसाच्या सरी पाहायला मिळत आहेत. हवामान विभागानं रायगडला सतर्कतेचा इशारा दिलाय. Pune सातारा महामार्गावरील सारोळे गावच्या हद्दीमध्ये दुभाजकाला धडकल्यानं खासगी बसचा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये चालकाचं बसवरील नियंत्रण सुटून बस दुभाजकाला धडकल्यानं अपघात झालेला आहे. सुदैवानं जीवितहानी झालेली नाही. बसमधले प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. मनोरमा खेडकरला Pune पोलिसांनी महाडमधून ताब्यात घेतलेला आहे आणि यानंतर तिला अटक करण्यात आली. Pune पोलिसांनी सकाळी ही कारवाई केलेली आहे. Pune पोलिसांनी 307 कलम देखील लावलेला आहे. मनोरमा खेडकरच्या अडचणी वाढलेल्या आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढल्यानं आजारांचं देखील प्रमाण वाढल्याचं पाहायला मिळतंय. मागील 17 दिवसांमध्ये तपासणी करण्यात आलेल्या 107 संशयित रुग्णांमध्ये 27 रुग्णांचा डेंग्यू अहवाल पॉझिटिव्ह आलेला आहे आणि त्याचबरोबर 8 जण चिकनगुनिया पॉझिटिव्ह असल्याची माहिती जिल्हा हिवताप अधिकारी यांनी दिली आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरातील मुख्य गाभारामध्ये प्रवेश करणाऱ्या पुजारी, भाविक आणि अन्य व्यक्तींची आता लेखी नोंद घेतली जाणार आहे. सुरक्षेच्या कारणानं पोलिसांनी याबाबतची सूचना केल्यानं मंदिर संस्थाननं हा निर्णय घेतलेला आहे. यामुळे गाभाऱ्यामध्ये होणाऱ्या मनमानी प्रवेशाला आळा बसणार आहे. दिवसाला 6 शेतकरी आत्महत्या करत असल्याची धक्कादायक माहितीही समोर आलेली आहे. गेल्या 6 महिन्यामध्ये जवळपास 1267 शेतकऱ्यांनी जीवन संपवलं. केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवत असलं तरी मात्र राज्यामध्ये शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण कमी होताना पाहायला मिळत नाहीये. अमरावती आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वात भीषण स्थिती असल्याचं समोर आलेलं आहे.
Pune शहरातील झिकाच्या बाधित रुग्णसंख्येमध्ये वाढ होऊन ती 24 वरती पोहोचली आहे. धनकडवाडीतील 14 वर्ष मुलीला आता झिकाचा संसर्ग झाल्याचं समोर आलेलं आहे. शहरातील झिकाच्या एकूण रुग्णांमधील 10 रुग्ण गर्भवती असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. रुग्ण आढळून आलेल्या परिसरामध्ये महापालिकेच्या आरोग्य विभागानं प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू केल्या. दिवसभराच्या विश्रांतीनंतर रात्रभर पावसानं जोरदार बरसायला सुरुवात केलेली होती. नवी मुंबईमध्ये रात्रीपासून पावसाची संततधार पाहायला मिळते. सकाळी देखील पावसाचा जोर कायम आहे. धरण क्षेत्रात देखील चांगला पाऊस पडत असल्यानं धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये वाढ झाली आहे. भात लावणीसाठी पुरेसा पाऊस झाल्यानं पुण्याच्या भोर तालुक्यामध्ये भात लावणीच्या कामांना वेग आलाय. तालुक्यातील 70% शेतकऱ्यांची भात लावणीची कामं पूर्ण झाली आहेत. ग्रामीण भागामध्ये पारंपरिक बलिरीची गाणी म्हणत मोठ्या उत्साहामध्ये भात लावणी सुरू आहे. कोट्यवधी रुपये निधी खर्च करून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून तयार करण्यात येणाऱ्या रस्त्यांच्या कामांमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा धक्कादायक प्रकार हा पालघरमध्ये समोर आलेला आहे. पालघरच्या डहाणूमधील ओस्केविला हा 6.5 कोटीहून अधिक रुपये निधी खर्च करून तयार करण्यात आलेला रस्ता अवघ्या 1.5 महिन्यामध्येच खचून गेलाय. ढोलताशा वादकांना लाडक्या बाप्पाच्या आगमनाचे वेध लागलेले आहेत. पुण्याच्या भोरमध्ये लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी ठिकठिकाणी आतापासूनच ढोलताशा पथकांचं कसून सराव सुरू झालाय. तरुणांप्रमाणेच तरुणी देखील मोठ्या उत्साहामध्ये सरावामध्ये सहभागी झाल्याचं चित्र सध्या पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. गोवाहतूक करणाऱ्या वाहनाबद्दल संशय आल्यानं सदर वाहनधारकाला विचारपूस केल्याचा राग मनात धरून मुरुम येथील एका गोरक्षकाला बुधवारी धमकावून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्यामुळे शहरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने या घटनेबद्दल निषेध व्यक्त करण्यात आला आणि यानंतर बसवेश्वर चौक ते मुरुम पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा काढून धमकी दिलेल्या वाहनधारकाविरुद्ध कारवाई करण्याची उमरगा पोलीस ठाण्यामध्ये निवेदन देखील देण्यात आलं. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुका अंतर्गत येत असलेल्या शिरोळी पेट्रोल पंपजवळ अपघात झालेला आहे. स्कूल बस ही महागाववरून अर्जुनी मोरगाव येथे जात असताना इटखेडा येथे स्कूल बस आणि दुचाकीचा अपघात झालेला आहे. दुचाकीस्वार हरिदास वासुदेव कोहरे वय 45 महागाव याचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर पत्नी इंदू कोहरे या गंभीररित्या जखमी झाल्या.
बुलढाणा जिल्ह्याला मोठा नैसर्गिक वारसा लाभलेला आहे. जिल्ह्यामध्ये ज्ञानगंगा आणि सोबतच लोणार असं अभयारण्य ह्या ठिकाणी आहेत. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून बुलढाणा परिसरामध्ये कुठे पावसाची रिपरिप सुरू आहे तर कुठे रिमझिम पाऊस सुरू आहे आणि यामुळे या परिसरामध्ये धुक्याची चादर पसरली आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रतीक्षेनंतर जोरदार पावसानं हजेरी लावली. दुपारच्या सुमारास आकाशात काळे ढग दाटून आलेले आहेत आणि अचानक मेघगर्जनेसह जोरदार पावसानं हजेरी लावली. तर पवनी तालुक्यातील कोंढा कोसरा येथील आठवडी बाजारामध्ये पाणी शिरल्यानं संपूर्ण बाजार जलमय झालेला आहे. अनेकांच्या घरात देखील पाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय.